स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता नगरपालिकेचे सफाई कर्मचारी तसेच विविध कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कालपासून धरणे आंदोलन व उपोषण सुरू केलंय. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेच्या Maharashtra सरचिटणीस मुन्नाताई चावरे यांच्या नेतृत्वात ते विविध मागण्यांसाठी आंदोलन करतात. राहता नगरपालिकेत कंत्राटी कामगार व राहता नगर परिषद आरोग्य सफाई विभाग, वीज विभाग, पाणी पुरवठा विभाग, अग्निशमन विभाग व ऑफिस कंत्राटी कामगार यांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आज राहता शहरातील महाविकास आघाडीचे नेते, गणेश कारखान्याचे संचालक नारायणराव कारले, माजी नगरसेवक धनंजय गाडेकर, आप्पासाहेब बोठे, अनिल बोठे, ॲडव्होकेट पंकज लोंढे, नितीन सदाफळ, रणजित बोठे, अमोल आरणे, बबलू कारले, निलेश टांगे आदी मान्यवरांनी यावेळी या धरणे आंदोलन व उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी नारायणराव कारले यांनी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावत मोठी असून नगरपालिकेच्या माध्यमातून मोठा निधी सफाई कर्मचाऱ्याच्या ठेकेदाराला दिला जातो, मात्र कर्मचाऱ्यांना त्यातील तुरळक रक्कम मिळत असल्यानं यातील भ्रष्टाचार मोठा आहे. हा झालेला भ्रष्टाचार लवकरच बाहेर निघाला पाहिजे व संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलंय. तसेच धनंजय गाडेकर म्हणाले, सफाई कर्मचारी यांच्याशिवाय राहता शहर स्वच्छ राहू शकत नाही. यांच्या पगारात झालेल्या यांच्यावरील 7 वर्षातील अन्याय लवकरात लवकर माननीय मुख्याधिकारी यांनी बाहेर काढावा व त्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असं सांगितलंय. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांची मुन्नाताई चावरे यांनी धन्यवाद मानले व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करत त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं अशी मागणी केली आहे.
करायचं काय? असे भ्रष्टाचाराचा करायचं काय? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही. कामगार एकजुटीचा.
सफाई कामगारांसह अन्य काही पदावर 70हून अधिक जे कामगार काम करत आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं आर्थिक शोषण होत आहे, त्या त्या विरोधात हे जे कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषण करत आहे, खरं यांची व्यथा ऐकल्यानंतर लक्षात येतं की सफाई कामगार असतील, छोटे माणसं असतील, यांच्यावर होणाऱ्या अन्यायाकडे, अत्याचाराकडे कोणी बघणार आहे का नाही? गेल्या अनेक वर्षापासून हे सर्व कामगार उन्हातान्हात काम करतात आणि हे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतात. त्या माध्यमातून शहरात होणारी रोगराई टळते, टळण्यास मदत होते, गाव सुंदर व स्वच्छ दिसू लागतं. आणि असे काबाड कष्ट करणाऱ्या या गरीब कर्मचाऱ्यांना त्यांना न्याय हक्काचं आज स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाली. आजही जर आपल्या या देशामध्ये, या गावामध्ये हे जर आर्थिक शोषण होत असेल तर याला काय म्हणावं? आणि या कर्मचाऱ्यांचा व्यथा ऐकली, 5-6 हजार रुपये त्यांना मिळतात, 4-5 हजार रुपये पगार मिळतो, त्यांचं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी नगरपालिकेचा रेकॉर्ड नाही. मी या ठिकाणी मुख्याधिकारी साहेबांना सांगू इच्छितो की दुर्दैवाने काही बरं वाईट झालं, कुणाची जीवितहानी झाली, कुणाला काही इजा झाली तर याला जबाबदार कोण आहे? हे काय जनावर आहेत का? एखाद्या जनावरासारखं कामगारांना म्हणून माणसांना वागणूक देणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून यांचं जे आर्थिक शोषण झाले आहे याच्यासाठी स्वतंत्र चौकशी लावा आणि हे पूर्ण झालेलं नुकसान त्यांचं भरून काढून ते त्यांच्या पदरात द्या. त्यांचे हक्काचे जे पैसे या ठेकेदाराकडून राक्षसी वृत्तीने कापले गेले, हे पहिले ते पैसे काढून त्या गरिबांना परत द्या. त्यानंतर त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत पदभरतीपासून तर सर्व 1948 वेतन नुसार वेतन मिळावं यासाठी आम्ही सर्व त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. यापुढे आपण जो पाठपुरावा कराल त्याबरोबर आम्ही नक्की राहू अशी ग्वाही देतो, थांबतो.
आपल्या राहाता नगरपालिकेच्या विविध खात्यामध्ये काम करणारे, रोजंदारीवर काम करणारे सर्व मजूर कामगार, राहाता शहराचे सर्व नागरिक, आज या ठिकाणी सफाई, पाणी पुरवठा, वीज विभाग आणि अग्निशामक कामगारांच्या न्याय्य हक्कासाठी यांनी या ठिकाणी हे धरणं आंदोलन उभं केलेलं आहे. मी मागाशी या कामगारांच्या संदर्भामध्ये त्यांना मिळणारं वेतन, त्यांना मिळणाऱ्या इतर काही ज्या सुविधा आहेत याचा चार्ट बघितला आणि मला धक्का बसला. आपल्या शहराची स्वच्छता ठेवणे, आपल्या शहराला नियमित पाणी पुरवठा करणे, आपल्या शहराचं वीज मेंटेनन्स त्या ठिकाणी ठेवणे, त्याची देखभाल करणे, अशा विविध प्रकारची कामं हे कामगार या ठिकाणी करतात. आणि हेच कामगार सुरक्षित नाहीत. कामगार सुरक्षित नसला तर त्याच्या कौटुंबिक अडचणी वाढतात. कौटुंबिक अडचणी वाढल्या की त्याच्या कामकाजावर त्या ठिकाणी परिणाम होतो. आणि म्हणून या कामगारांना ज्या ठेकेदारांनी या ठिकाणी नेमलेला आहे त्या ठेकेदाराला किती पैसे मिळतात आणि प्रत्यक्ष कामगारांच्या हातामध्ये किती पैसे मिळतात याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. एका कामगाराने बंधूंनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला 763 रुपये त्या ठिकाणी पर डे मिळतात, परंतु आम्हाला प्रत्यक्ष रोजगार त्या ठिकाणी 230 रुपये मिळतो. आपण या ठिकाणी पाहतो मित्रांनो, आज महागाई गगनाला भिडलेली आहे, प्रत्येक वस्तू महाग झालेली आहे. 200-300 रुपये रोज घेऊन 5-6 हजारामध्ये ते कुटुंब चालणं खूप अवघड आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या कुटुंबाचं दारिद्र्य निश्चितपणे त्या ठिकाणी वाढलं जाणार आहे. म्हणून मायबाप शासनाला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी याच्यामध्ये तातडीनं लक्ष घालावं. या कामगारांचे जे काही प्रश्न आहेत, जो कोणी ठेकेदार असेल त्याला बोलून घ्यावं. सीओ साहेबांना माझी त्या ठिकाणी विनंती आहे की आपण याच्यामध्ये तातडीनं लक्ष घाला. या कामगारांना त्यांच्या हक्काचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या हक्काचं वेतन त्यांना मिळालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही त्यांना आज या ठिकाणी पाठिंबा देत आहोत.
जय शिवराया, जय भीम, जय वाल्मिकी, जय संविधान. मी मुन्नाताई चावरे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसची Maharashtra ची सरचिटणीस. आज गेल्या 2 दिवसापासून आम्ही धरण आंदोलन केलेलं आहे. कारण आम्ही बसलो पण आम्हाला न्यायची काही आश्वासन तर कुठून, आशाची किरण कुठून दिसायला राजी नाही आहे. अजून काही कळेलच आम्हाला का कोणी न्याय देत म्हणून एवढ्या लेकरांना. आज हे कळकळीने यांनी कष्ट करतात, यांना न्याय नाही मिळाला तर कसं व्हायचं? याच्यासाठी आज जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर परत आम्ही आता उपोषण असा हा आंदोलन सुरू करू. यांची दखल मुख्याधिकाऱ्यांनी घेण्यात यावा. आणि आपला किशोर शिंदे आहे हा, आम्ही त्यांना निवेदन दिलं, साहेबाला दिलं, आयुक्त साहेबांना दिलं. तिथं दिल्यानंतर साहेबांना सांगितलं की आम्ही असं असं धरून आंदोलन करणार आहोत. लगेच तुरंत त्यांनी 20 तारखेला म्हटलं की मी काम सोडून दिलं.
काम सोडून दिले आणि खुशाल तो इतर माणसाचं नाव घेतो. आता घ्यावा की नाही घ्यावा, फर्स्ट नाव घेतो तो पिपाडा साहेबांचं असं बोलतात. नाव घ्यायला बी आम्हाला बरे वाटत नाही का. तो म्हणतो माझा याच्यात काही हक्क नाही. मग तुमचा हक्क नव्हता तर मग तुम्ही 7 वर्षे कशी काय चालवले? आणि 230 रुपये देतात, PF यांच्या खात्यावर पडले नाहीत. आणि आमची मागणी अशी आहे, आता समावेशन करण्यात यावा. ज्या कंत्राटदारच्या आहे 20 भागाचे झाले, सफाई कामगारवाले झाले, त्यांना आहे ना समावेशन करण्यात यावं किंवा मस्टरवर घेण्यात यावं, अशी खूप आमची अपेक्षा आहे. हा काउंटरदार ठेका तो पैसा भरपूर देतात, मग तेच परमनंट करून ह्याच मुलांना मस्टरवर घेतलं तो बरं होऊन जाईल. माझी अशी सरकारदार माझी एक अर्ज आहे का हे लवकरात लवकर यांनी सरकारने आमचा न्याय द्यावा.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.